दंडवत. मंगलनामा मंगलधामा मंगलरूप तुझे, अमंगलाने जीवन भरले प्रभुराया माझे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापू, आपण गीताशास्त्राचा आढावा घेत आहोत. गीताशास्त्र हे प्रत्यक्ष परमेश्वरानं अर्जुनाला सांगितलेलं शास्त्र आहे. ते शास्त्र 18 अध्यायामध्ये ग्रंथित केलेलं आहे. तर त्या 18 अध्यायाचं मी तुमच्या पुढं दररोज नवीन नवीन एक एक व्हिडिओ टाकत आहे. तर ते त्याचा गीतेचा संदेश हा तुमच्या भल्यासाठी सांगत आहे. बाबा, ह्या जीवनात माणूस आल्यानंतर तर आपण आपल्या भल्याचा कधी विचार करत नाही. आपण आपल्या कुटुंबियाचा विचार करतो. पहिली गोष्ट तर आपल्या कुटुंबियाचा विचार करतो, आपल्या देशाचा विचार करतो, आपल्या धर्माचा विचार करतो, पण आपला स्वतःचा विचार देखील त्याबरोबर केला पाहिजे. धर्माचा विचार करा, देशाचा विचार करा, परिवाराचा बी विचार करा, परंतु त्याबरोबरच तुमची देखील आबाळ होऊ देऊ नका. तुमचे देखील जो आत्मा आहे त्या आत्म्याच्या कल्याणासाठी काय करता येईल आणि ते बी सहजरित्या. तर हा जो गीतेचा संदेश आहे हा सहजरित्या आचरण्यासारखा संदेश मी तुमच्यापुढं पाठवत आहे. मायबाबो, ह्या संसारामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये आपण गीताशास्त्र वाचू शकत नाहीत. त्या गीताशास्त्राचं गूढ आपल्याला तुम्हाला कळू शकत नाही, कारण अभ्यास नाही होत आपल्याच्यानं. म्हणून मी तुमच्यासाठी हे जे गीतेचं गूढ काय आहे, गीतेमध्ये काय सांगितलं आहे श्रीकृष्ण महाराजांना आणि ते तुमच्या भल्याचं कसं आहे हे सांगण्याचा प्रयत्न मी दररोज करत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं विचारलं, देवा की स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषित किमासी तवजेत किम. तर तो स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा वागतो, कसा चालतो, कसा बोलतो. तर हे श्रीकृष्ण महाराज म्हणले की अर्जुना तू एकाग्र मन कर, मन एकाग्र कर, कारण बुद्धी एक ठेव तुझी. कारण बुद्धीला अनेक फाटे असतात. अव्यवसायात्मका बुद्धी रेकेह कुरुनंदन बहुत्या काय नंताच्या बुद्धयो अव्यवसायना. ती जी वाईट बुद्धी असते माणसाची, तिला अनेक फाटे असतात. जी संसारी बुद्धी असते, जी कर्मराटीची बुद्धी असते, तिला अनेक फाटे असतात. परंतु दैवराटीची म्हणजे परमेश्वराच्या प्राप्तीसाठी जो निघालेला माणूस आहे त्याची बुद्धी एकच असते. म्हणून त्या एकच बुद्धी ठेवा असं ते श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणले. आणि मग श्रीकृष्ण महाराजांना मग त्याला सांगितलं की अर्जुना, की दुःखे सोनं दुग्न म्हणा, सुखी सुख स्पृहा वितराग भय क्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. मग ते म्हणले अर्जुना, माणसानं जीवनात दुःखात दुःखित व्हायला न पाहिजे, सुखात सुखी व्हायला न पाहिजे. सुखात दुःखात दुःखी होणं, सुखात सुखी होणं हे आपल्या अज्ञानाचं लक्षण आहे. मायबाप कसं काय सांगतो मी तुम्हाला. समजा मी एक मुंबईला नोकरी करतो आणि तिकडं मी मुंबईला आहे, इकडं माझी आई आजारी पडली किंवा वारली, तर मला तिकडं कळालंच नाही, समजलंच नाही, तर मग मला दुःख होईल का? नाही. मग इथं आल्यावर मात्र मला समजल्यावर माझी आई वारल्याचं दुःख मला होईल. कारण हे जे दुःख आहे तर हे खोटं आहे आणि सुख बी खोटं आहे. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना, श्रीकृष्ण महाराजाचा संदेश आहे अर्जुनाला पुढं करून आपल्याला संदेश त्यांनी दिला की ते म्हणतात की दुःखेसो न दुग्न म्हणा, दुःखानं उद्विग्न होऊ नको आणि सुखेसो उगत स्पृहा, आणि सुखानं भुरळून जाऊ नको अर्जुना. दुःखेसो न दुग्न म्हणा, सुखेसो उगत स्पृहा, पण एक कर, वित राग भय क्रोध. वित म्हणजे सोडून दे. काय सोडून दे? राग सोडून दे. राग म्हणजे आवड, आवड म्हणजे आसक्ती. राग, वित राग भय, भय सोडून दे आणि क्रोध सोडून दे. मायबाबा, ह्या गोष्टी आपण धरलेले आहेत, धरले ते आपल्याला चिटकलेले नाही. तर काम आपल्याला चिटकलेलं नाही, आसक्ती नाही, क्रोध आपल्याला चिटकलेला नाही, पण आपण त्याला चिटकून बसलो, आपण त्याला धरलेलं आहे, तर त्याला मायबाप सोडून द्या. वित राग भय क्रोधा. आणि हा गीतेचा संदेश आहे. जर हा गीतेचा संदेश जर तुम्ही तुमच्या आचरणात आणला, किती सोपा संदेश आहे. तर त्यांनी सांगितलं, एकच गोष्ट सांगितली, वितराग भय क्रोधा. आणि दुःखात दुःखी हो नका, सुखात सुखी हो नका. आणि दुसरी गोष्ट वितराग भय क्रोध. वित म्हणजे सोडून द्या, काम भय सोडून द्या. अहो तुम्ही जर तुम्ही अपराधच केला नाही तर तुम्हाला भय कशाचं वाटतं, भय कशाचं धरण्याची काय गरज आहे? जर तुम्ही भ्रष्टाचार करत नसताल तर तुम्हाला काय भय धरण्याची गरज आहे? तुम्ही जर काही गुन्हा केला नसेल तर तुम्हाला भय धरण्याची काय गरज आहे? अहो जो गुन्हेगार असतो त्याला पोलीस दिसला की त्याला भीती वाटते, पण तुम्हाला तर, तुम्ही तर रोज किती पोलीस पाहता, कारण तुम्ही निरपराध आहात. म्हणून माणसानं गीतेचा संदेश असा आहे की तुम्ही निरपराध राहा आणि वित राग भय, भयाच्या लांब राहा, क्रोध, क्रोधाच्या लांब राहा. मग क्रोधानं तुम्हाला धरलंय का तुम्ही क्रोधाला धरलंय हे सांगा मला. तुम्हीच क्रोध, तुम्हातला तुम्हीच क्रोध आणता, मग तो क्रोध आणू नका, भय धरू नका आणि वित राग आसक्ती धरू नका कोण्या गोष्टीची. अहो, जे मिळायचं तेच मिळत असतंय. आपण आपल्या जे अनंत सृष्टीमध्ये आपण भ्रमत आलो, फिरत आलो, आजच तर संसारात आलो नाहीत आपण. अनंत सृष्टीपासून कोट्यवधी वर्षापासून आपण या संसारात भ्रमत आहोत आणि इथं आपण संत आणि असंत कर्म केले आणि मग संताचे संत फळं मिळतात, असंताचे असंत फळं मिळतात. परंतु आपण त्याचं ज्ञान आपल्याला नसतंय आणि आपण म्हणतो की देवानं माझं काही भलं केलं नाही. देव काहीच करत नाही हो. देव कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम आहे. तो काहीच करत नाही. तू करतात, तुम्हीच करतात. तुमच्या दुःखाचं मूळ तुम्हीच आहात. तुम्हाला दुःख दुसऱ्यानं कोणी दिलं नाही, तुम्हीच ते जोडलेलं दुःख आहे आणि तेच दुःख तुम्हाला होत असतंय. म्हणून मायबापो, दुःखे सोनं दुग्न म्हणा, दुःखानं उद्विग्न होऊ नका. येतच राहते. सुख तो आहे छाव ढलती, सुख तर कधी कधी येत आहे, परंतु सुख तो है छाव ढलती, दुःख तो अपना साथी है. दुःख मात्र आपलं नेहमी सोबत देणार आहे, ते नेहमी संगत राहणार आहे. म्हणून त्याला काही आपण त्याला काही भ्यायचं नाही आणि त्याच्या दुःखात दुःखी व्हायचं नाही आणि सुखात सुखी व्हायचं नाही. एक साधा संदेश श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला दिलेला आहे. ते म्हणले, अर्जुना दुःखे सोनं दुग्न म्हणा, दुःखात दुःखी होऊ नको आणि सुखे सुगत स्पृहा आणि वितराग भयक्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. आणि तुझी बुद्धी एकाग्र ठेव, कारण बहुशाखा हेनंताचे बुद्धयव व्यवसायिना. जी वाईट खोटी बुद्धी असती तिला अनेक शाखा असतात. तर आणि परमेश्वराकडे लागलेली बुद्धी जी असती तर ती बुद्धीला फक्त एकच शाखा असती, फक्त मला परमेश्वर प्राप्ती पाहिजे हेच त्याला वाटत असतंय. मग त्याला वाटत नाही की मला एखादा प्लॉट पाहिजे, मला घर पाहिजे, मला असं पाहिजे, तसं काहीच पाहिजे नाही त्याला. त्याला फक्त परमेश्वर पाहिजे आणि त्यालाच एकाग्र बुद्धी म्हणतात. तर मायबापो, हाच संदेश श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला दिला आहे. आणि ती एकाग्र बुद्धी जर तुम्ही राग सोडून दिला, आसक्ती सोडून दिली तर तुम्ही श्रेष्ठ होऊ शकतात, मोठे होऊ शकतात. वितराग भय सोडून दिलं तर तुम्ही मोठे होऊ शकतात आणि वितराग भय क्रोध सोडून द्याला तरीही तुम्ही मोठे होऊ शकतात. माय बाबा, तुम्हाला मोठं व्हायचं का नाही सांगा. मोठं व्हायचं असलं तुम्हाला जीवनामध्ये श्रेष्ठ ग्रस्ताश्रमी व्हायचं असेल, तुम्हाला जर म्हणजे आदर्श व्हायचं असेल ग्रस्ताश्रमी, तर गीतेचे संदेश दररोज ऐका आणि गीतेचे संदेश आपल्या जीवनात उतारण्याचा प्रयत्न करा आणि आदर्श बना. जर तुम्ही गीतेचे संदेश तुमच्या जीवनात उतरले तर तुम्ही एक आदर्श व्यक्ती म्हणून मानले जाता. तर आदर्श व्यक्ती व्हा मायबाप हो. आणि गीतेचे संदेश साधे साधे सोपे सोपे संदेश आहेत गीतेचे आणि ते संदेश आपण आपल्या जीवनात उतरा. आणि आपण तर इतर वाईट वाईट व्हिडिओ बघतो आणि आपला वेळ घालतो. तर मायबाप हो, तुम्हाला एक नम्र विनंती आहे, हा जीवनामधले जे क्षण क्षण महत्त्वाचा आहे आणि क्षण महत्त्वाचा आहे, क्षण मोलाचा निघून जाई, अखेर प्राणी रडे, आयुष्य महत्त्व जाणा क्षणाक्षणाचे, काळ चालला पुढे, काळ पुढं चालतो आहे. आपण त्या वाईट व्हिडिओ जे आहेत यूट्यूबवर ते पाहू नका मायबाप हो आणि अध्यात्माचे व्हिडिओ पहा आणि आपलं भलं करून घ्या, असे मी तुमच्या चरणी नम्र विनंती करतो. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला मी दररोज टाकत असतो, फक्त 10 मिनिटाचे, तुमचा लय मोठा वेळ घेणार नाही मी. फक्त 10 मिनिटासाठी हा व्हिडिओ बघा आणि त्या व्हिडिओवर मात्र विचार करा, मनन करा, चिंतन करा आणि ते श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलेले जे तत्व आहे, जे ज्ञान आहे, सोपं सोपे. काय करायची? आसक्ती सोडायची, भय सोडायची आणि क्रोध सोडायचा. वितराग भय क्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. तर त्याला मुनी होतात तुम्ही, तुम्ही आदर्श महात्मा होऊन जातात, असं श्रीकृष्ण महाराजांचं मत आहे. आणि मी असेच दररोज व्हिडिओ टाकतो, ते दररोज व्हिडिओ बघत चाला आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, आपला जो Deval official group आहे त्या ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो मायबाप हो. आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.